Amazon चा Delivery बॉयच आहे.
हा फरक पडला.
मित्रांनो वापस भरलेले.
या आता लोक शिवा देतील आपल्याला.
एक टाइम तरी येत म्हणा, आई मेली का जिवंत बघायला.
हम्म.
खर्च करीत घेतलेले. बघू आता काय बंडल किती. हाय मित्रांनो, स्वागत आहे Dhiraj Patil युट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो सकाळी सकाळ उठला लवकरच, पण अकरा वाजल्यात आता. आणि सकाळीच आता नाश्ता पण करून घेतला आम्ही. आणि इथे काहीतरी बालू आणि ऋतिक बसलाय, तर त्यांना आपण अन्नदान करूया. सकाळी अन्नदान सर्वश्रेष्ठ दान आहे.
नाश्ता ती खाली पिशवी आमचीच आहे का?
हा चला चाललोय ते तुम्हाला ब्लॉग मध्ये भेटेलच बघायला मित्रांनो. तर आम्ही चाललेलो आहे आता पंपावर. हा चला मस्त नाश्ता वगैरे करा. चला मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे. तेवढाच कुठे चालला रे? आदित्य, आदित्यचं दुकान आहे मित्रांनो इथं शॉप. इथे कोल्ड्रिंक वगैरे भेटतात. तर या तुम्ही व्हिजिट करा, बघा काय रेट आहे. पटला तर घ्या, नाही तर तुमची मर्जी. देवराज आपण कुठे चालला?
पण चाललोय बहिणीच्या इथे. भाचीची इच्छा होती खूप, तिचा तो काय त्याला बोलतात kids home.
Home online home मागवलाय आम्ही मित्रांनो, आणि तो द्यायला चाललोय, कारण की त्यांच्या तिकडे Delivery वाला काय पोचत नाही, असा विषय. तर आम्ही आता चाललोय ते घेऊन. चला मग आता पंपावर पेट्रोल टाकूया. मित्रांनो धर्मा भेटलेले, धर्मा लय बेकार गेलतो. धर्मा कुठं चाललाय? चल मग आम्ही चाललो जरा खूप लांब चाललोय. चला मित्रांनो आता पंपावर पेट्रोल टाकतो.
कॅश कॅशला स्वस्त आहे.
आणि घे शेलार मॅन फ्रॉम भादाणे, आपल्या गावातलाच आहे. कुठं तू कुठं चाललाय? पेट्रोल टाकतो. मित्रांनो इकडे डेव्हलप एरिया चालू आहे, तर जरा रस्त्याला धुलबिल जाम उडते, तर मी तोंडाला रुमाल बांधतो, कारण की काला तर आहे, वांडार नाही झालो पाहिजे अजून, काला वांडार. तर मी रुमाल बांधतो. तर मित्रांनो आम्ही आता पोहोचलेलो आहोत Kalyan मध्ये, आणि महाराजांना मानाचा मुजरा करून आता पुढे जाऊया. वातावरण खूप मस्त आहे. आणि धीरज बोलला म्हणजे धीरज बोलला म्हणजे गाडीवर फिरायला एवढी मजा येते ना मला, रास मजा येते रास.
नागझरी, नागझरीला पोचला. रस्ते में खड्डा है या खड्डे में रास्ता है, यही ढूंढना पड़ेगा अभी मेरे को. लई वाईट रोड आहे बाबा बाबा, कठीण. <laughs> प्रोग्रेस पण नाही दिसत मला.
काय झालं
प्रोग्रेस आहे का?
माप घ्यायला घेतलं का?
बरोबर.
मीच केला
आवाज पण मित्रांनो व्हायब्रेट होतो माझा रस्त्याच्या नुसार. जसा मित्रांनो मी चाललेले तोंडाला रुमाल, टोपी आणि हा Parcel, तसा काय Amazon चा Delivery बॉयच आहे. Delivery च करायला चाललो आपण, पण आता वाटतं काय Amazon ची Delivery च करायला चाललोय. ग्रामपंचायत कुठली कुठली तरी स्वागत करीत आहे. मित्रांनो गावाचं नाव पण नाही मला माहित आणि कुठं पोचला काय माहित पण नाही, पण लवकरच पोचू.
देवरात काही इन्फॉर्मेशन दोन गाव पुढे आहे दादा फक्त.
अजून दोन गाव पुढे असं देवराजचा म्हणणं आहे. मित्रांनो माहितीनुसार हा मोरबे गाव आहे, मोरबे.
गावाची
मित्रांनो देवराज सरांचा मोबाईल पडलेला आहे. देवराज कुठं मोबाईल ठेवलेला दाखव?
ही आपली मोबाईलची जागा आहे मित्रांनो.
इथं मोबाईल ठेवलेला तर पारणार नाही मग काय राहील का?
नाही नाही नाही, तिथं राहतो मित्रांनो मोबाईल.
हा चला मित्रांनो मग आपण मोबाईलची काळजी घ्या. देवराज का रास पैसा येणार आहे.
हा म्हणून तर काय
तर मित्रांनो Dundre गावाच्या आधी आलेले आहे. कुठला गाव आहे देवराज?
रीड घर रीड घर
हा रीडघर. आणि रीडघर मध्ये देवराजची मावशी पण राहते इथं. आणि इथंच तो अखंड हरिनाम सप्ताह आहे, माऊलीचा वर्धापन सोहळा. तर इथंच या आपण जावाला. तर इथं जायचं का जावाला?
बघूया कसं. तुला तर हरिभक्त पारायणचाच लागतो ना जेवण.
हा मला तसं वेजच खायचे, मला काही टेन्शन नाही.
बाबा परत पडला
मित्रांनो वापस भरलेले.
या तर लोक शिवा देतील आपल्याला.
मित्रांनो एवढे खड्डे आहेत ना का मोबाईल पडतोय खड्ड्यांमध्ये जरा पड खड्ड्यांचा रोडचा प्रॉब्लेम आहे.
फॉल्ट मोबाईलचा नाही, रोडचा आहे.
तर मी
आपल्या रोडला चालून जातो.
चला मग आता पोचले मित्रांनो, आम्ही Dundre या गावात पोचलेले. वाव हा नजारा आहे मित्रांनो. हा Delivery बॉय पोत Delivery बॉय पोचलेले.
चला या देवराज सर.
मग काय नसतं ना.
हा डिले Delivery वाला असं डायरेक्ट घुसणार जरा मग चुकीचं आहे ना रे घरात. तुमचा Parcel आलाय मॅडम, घ्या Parcel तुमचा. अरे पाणी बिनी राहू दे रे.
हा काय
का पार्सलवाला आमच्या घरात नाही घुसत असं.
हो ना, मग त्यात तर मला चुकीचं वाटत होता.
हो दे बाबा.
घ्या तुमचा ओ टी पी येईल तुम्हाला मोबाईलवर.
हो
त्या इकडं आला होती बघा. तुला घर पाहिजे होता ना? हा तो याचा घर कसला आपला? हर घर की कहाणी, बच्चों को दो मोबाईल फिट काम. ए परी, तुला घर पाहिजे होता ना? हे काय करते तू आजच्या गावात? हे काय करते? या बघ काय, हा या काय करतेस म्हणजे? तुझी तुझी भाषा समजत नाही मला. मी काय बोलता, डोल्याच्या कार ना मग डोलं पुरशील. आ डोलं पुरशील माझं,
हा आहे ना.
डोलं पुरशील ना, बस झाला. काय कसा
बापूक झोपून बंद होता.
काय काय झापूक झुपूक होतो? लाईट झापूक झुपूक होते. काय
सतरा करा बंद होता.
कोणचे सतरा फेरे होत्यात? मम्मीच्या सतरा फेरे होत्यात. काय काय आणलाय या तुला? हा काय काय या
काय करायला घेतला आता? अरे
तू खुश झाले का नाही? खुशबीज झाली का नाही? हा झाली? खुश झालेस का नाही?
काय करायला घेतलं आता आपण?
काय काय करीत घेतलाय?
अनबॉक्सिंग. त्यांना सांग ना काय करते तू.
अनबॉक्सिंग करीत घेतलेले परीनी. अक्का पलटी मार द्या, मार ना पलटी अक्का. त्या काय परी काय आणलंय ते माहिती आहे का तुला? काय हा कुठला कुठला हाऊस आहे समजेल ना? अरे शाबाजा, त्याचा अनबॉक्सिंग केला तुम्ही. बस समजतो ना येत. हा मग त्या समज ना तू कसा आहे त्या.
कलर बघ ना त्या दांड्यांचा,
हा चक्कर झाले का?
कुठे?
कुठं शिकले त्या.
बघ कसं झाले तो.
<laughs> खिर खिडकीतल्या बघ कोण आहे का बघ घरात तुझ्या, बघ बघ कोण आहे का, बघ ना, बघ ना इकडे ये
बघ काय काय बघ
परी. आईच्या गावात पळाली परी.
बघ इकडं बाबा बघता तो काय करतो बघ तो.
बघ कुक कुक कुक.
तो इकडं सरकव त्याला लागतो तिकडं.
कठीण आहे रे, कठीण आहे. हे बेबी लढते कशी, कशी लढते? आईच्या गावात झापूक झुपूकची कठीण आहे रे. काय झाला परी? इकडे इकडे काय झालंय?
त्याला सांग काय आलंय
ए काय होतो परी, काय होत आहे?
ये ना झापूक झुपूक. आता असंच बांधले. बघ आता कसं झाला. येत पण नाही.
आला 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 आला. पण लढतात काला ती
झोपला.
नाही का? कशाला लढतात ती?
झापूक झुपूकला.
झापूक झुप काय सूरज चव्हाण गोलीगत अंगान घुसलाय का तुझ्या? हा सूरज चव्हाण माहिती आहे का तुला? गोलीगत
अंगात घुसला.
कोणच्या तुझ्या अंगान घुसलाय? झापूक झुपूक. हा
भूत झाले.
झापूक झुपूक.
झापूक झुपूक.
अरे परली आम्ही. तर मित्रांनो माहितीनुसार सांगतो मी तुम्हाला, इथं भाकरी वारल्यान पण मी भाकरी खात नाही. तर आता बघूया काय गोंधळ निर्माण होतो का इथं.
काय आता का आणतो?
इकडे ना. अरे मी भाकरी खात नाही.
खरंच
हो ना, भात बनवलाय का नाही?
बातमी बनवला आलता
<laughs> मला वाटलेलंच काहीतरी होणार विषय.
आलता ना.
भाकर खाता मी.
हम्म काय खाते तू? भाकर खाते? मग ये काय तू? चलो गाइस, तो अभी खाना खाते. देवराज का खाना तो स्टार्ट हो गया है, अभी मैं भी खाना खाता हूँ. अपना भाकर चेंज हो गया है, भाकर की जगह भात आ चुका है. पडी जेवते का तू? मग काय करते? आ <laughs> बिचारा देवराजला माझ्या मुलं शाकाहारी खायला लागतो.
मोठी मच्छी तोच बोलला पाहिजे तुझा
हा माझ्या मुलांना मी शाकाहारी खातो ना,
कायमचा.
मग तुला काहीच माहित नाही माझं.
तुझं गावाला सांग.
हे लोकेश कसा करतो परी? इकडे जवळ ये ना, जवळ ये ना, जवळून दाखव ना. ये ना इकडे ये ना. कसा करतो लोकेश, कसा करतो? कसा डायलॉग बोल, डायलॉग डायलॉग बोल ना.
चिंता डम डम
काय काय काय?
तो आणायला नको बटा घालू.
चिंता डम डम
चिंटपक डमडम. पर परीचा दोस्त आल्यात. कसं आहे रे घर, बरोबर आहे का परीचा?
दोस्त नाही, भाऊस.
मस्त घर.
मस्त.
कोण आहेत?
भाऊस सक्क सक्क
भाऊश आहेत का परीचं? परीचं सक्क भाऊश आहेत.
सक्क नाही मग
चुलत. हा
भाऊस.
भाऊश आहे काय?
अरे आज एक थोडे छोटीशी गोदरी आण. हा
बाय बाय. चला मग आता निघालेलो आहे आम्ही इथून. इथले आता देवराजच्या मावशी संजय जायचे. थोडा वेळ बसू तिथे, एवढा लांब आला होता, तिकडे पण जाऊ.
भेट देऊ सर्व मावशीस्ताना भेट देऊन जाऊ.
हा हम्म. एक एक करून अख्खी रस्त्याला बघू कोणचं कोणचं नातेवाईक आहेत, सगळ्या घरी जाऊ. धन्यवाद, आपला प्रवास सुखाचा हो. आई निवास. हा देवराज, देवराजला पैसे दे ना.
चल मग तुला नेताव घरी.
इकडे येऊन यायचं त्यांच्या घरात
हा देवराजला पैसे वैसे दे ना.
हा
पैसे दे.
देवराजला पैसे.
फोन बघ फुटलाय.
नमी का करू
फोन बिन
हे बघ,
त्याला
फोन फोनची कंडिशन बघ कशी आहे.
बघ बाई.
फोन बघ फुटलाय.
बघू, अजून काही नक्की नाही. काम कर.
कामा काय आम्हाला गावडाऊनचा बॉक्स उचला रे, गोडाऊनला बॉक्स उचलाला
कसला बाबा?
मग.
तरी पाच द्यायचं तिला, पाच ठेवायचं बाजूला.
हो ते गाडी कारले हप्त्या तिचा पाच हजार रुपये हप्ता द्यायला लागतो.
मग
यो काय करतो?
तो ब्लॉग बनवतो तो,
कोणाचं
त्याचा चॅनल आहे ना.
खोट्या
ही बॉक्स उचला लागून वीस हजार पगार देईल का?
वीस हजार पेमेंट आहे, पाच हजार का?
नाही तर आजकाल
मग
नाही
आजकाल कामाला लागली का तो.
हो ना, प्रमोशन झाला.
बाबा बाबा
दहा हजारनी चालू केलता त्यांनी,
हो आपलं आपली
खोटा पक्का खोटा का बनवट.
हो वीस हजार पगार.
तेरा हजार, आता सतरा, आता वीस हजार पोचलाय.
मग तरी पण मग कसा बोलतोय.
फोर व्हीलर घेणार आहे.
घे ना मग, घेऊन घे ना, घेऊन चांगली गोष्ट झाली बाबा.
जाऊन दे, जाऊन दे, चांगली गोष्ट आहे. पहिले फोन घे, नंतर फोन घे.
हा घे घे कोणत्या नाही विचार करून.
देवरातला मोबाईल कवा घेऊन देशील?
कोण मी मी का ह्या म्हणा बघ बघतो का तू एक टाइम तरी येत का म्हणा, आई मेली का जिवंत बघायला.
हा हा कर ना.
हम्म.
खर्च करीत घेतलेले, बघू आता काय बंडल, किती मोठी बंडल नोट करते.
बंडल मग
अर जरा
नाही आजार वाजायचे पैसे नाही माझे नाही बद्दल त्याला
अजून कर ना मोठी. हा
पाचशे रन.
दे तू दे ना, मी घरा गेलो मी तिला देईन सवत, याला द्यायचं सवत.
पाचशे भेटले, पेट्रोलचा पैसे सुटला आमचं, बस झाले ना.
मग बरं दिलं का माझं?
नेक्स्ट टाइम आल्यावर, नेक्स्ट टाइम आल्यावर किती देशील?
हा अरे जा, टाइमपास करता नुसतं डोक्याला टेन्शन करता माझ्या उलट.
हा
आईला एक बिस्कीचा पुरा नाही आणला तुम्ही इथं बघायला आल्या ना.
म्हणलं का काही येली म्हणे ती नाक्यावर यायला ना तर तीनशे चारशे रुपयाचा खाला आणि नाही नाही दिवस होत
दुकानाचा पत्ता नाही.
कोण?
हा कर्माशा तुला काही जास्त आहे.
बारका.
त्याच्यापेक्षा दोन हजार घेतलेत मी निघत त्याला विचार.
हा.
हम्म.
चला मित्रांनो, आता निघलेलो आम्ही इथले आई आई निवास.
हे बजरा आहे धीरज, पंधरावी पास कॉलेज आहे.
बोल ना
काय म्हणणं आहे तुझं?
मित्रांनो, इथं साईडला ज्यांच्या घराच्या पंधरावी बाद कॉलेज आहे, इथंच कॉलेज पूर्ण करायला लागेल आता मला.
काय आमचा विचार होता घरी बसून ग्रॅज्युएशन भेटेल.
हा ना,
काय आहे तिथं बोलणार काय रे? ऍडमिशन घ्यायचा का?
घेऊ शकतो आपण. मित्रांनो, देवराजचा जरा जास्तीच हात दुखत होत गाडी चालून चालून, तर जरा ड्रायव्हर बदललाय, जरा मी गाडी चालवतो आणि बाकीची आता टेक पूर्ण देवराज घेणार. चला आता इथे मस्त बंगला वगैरे आहेत, देवराज जरा दाखल.
ओ my God.
पुढे शाळा आहे, वाहने सावकाश चालवा.
हा
हाय
काय
मित्रांनो, बापगाव बापगाव देवरुंग स्पर्धा चालू आहे. चषकचं नाव तर नाही आपलं, सरपंच व उपसरपंच चषक. चला मग आम्ही पण थोड्या वेळात पोहोचू आता घरी. बापगाव इथून पंधरा मिनिटं लागतील पोहोचायला.
ग्राउंड वय कुठे?
उद्या पण आमची मॅच आहे जुपाड्या ग्राउंड वर. तर चला मग घरी.
पेट्रोल पंप समोर.
आता घरी पोहोचल्यानंतर मस्त प्रॅक्टिसला जाऊया. चार पण वाजणारच आहेत, तर थोडीशी आपण प्रॅक्टिस दाखवूया तुम्हाला.
उद्या मॅच आहे तर देवराजचा फॉर्म बघायला विसरू नका उद्या लाईव्हला.
<laughs> नक्की नक्की. देवराज को देखना मत भूलेगा. आपण तर बारावा प्लेअर खेळायला घेतला तर घेतला, काय खेळायला घेतला ते मोठी गोष्ट होईल. जाऊ दे, बारा तर बारावा फायनल येऊन दे आपल्याला एक. आता आता जानेवारी ही आपला वर्ष कापाच्या आधी, नंतर येतीलच.
पैसा येतो वाटा भेटल.
एम डी एम डी ची पालखी जाणार आहे एकविरा प्रतिष्ठान आमणीपाडा. तर मित्रांनो आठ तारखेला जाणार आहे, तर आपण सुद्धा जाणार आहे पालखीला चालत आई एकविरीच्या भेटीला. तर गावातली पण आहेत पाच सहा जण, जुपाड्याची आहेत, तर खूप मजा करू, भेटूया तिकडे पण. आता पोचलेले, आता पटापट फ्रेश होतो आणि खेळायला जातो प्रॅक्टिस करायला. पोरांकडून प्रॅक्टिस करून घेतो. मला मला खेळायला नाही घेणार त्यावर मला खेळायला घेतील का? हा? चला इकडे जुवाला मॅच आहे जुपाड्याला. कालिंगवाल्यांचं काय आला बुक्का झालेले कालिंगवाल्याचा असा इशारा आला. चला मग उद्या आपली तिकडेच राऊंड आहे. तर आता घरी पोहोचलेले आहे सॅमी, हाय ओम. चला मित्रांनो फ्रेश होतो आणि डायरेक्ट खेळायला जातो. दररोज येतो ना खेळायला?
चला नक्कीच यायला लागेल उद्या, तर मॅच आहे नाही परफॉर्मन्स.
स्वीट होमचा फोन आला हो तुमच्या. चालेल चला मग मित्रांनो, पोचलेले फ्रेश होऊन आपण ग्राउंडवर. पण साडेचार वाजायला आलात पण एक पोरगा नाही आणि बोलतात आम्हाला ट्रॉफी पाहिजे ट्रॉफी पाहिजे. असं कसं काय चालेल? ग्राउंडवर तर या तुम्ही, तेव्हा ट्रॉफ्या भेटतील ना आपल्याला. तर मी इलेव्हन मध्ये खेळायला नाही तरी हाऊस एक माणसाची हाऊस असते. आला होता बघू एक एक पोरगा येईल तेव्हा खेळ चालू होईल. काय ठेवू तुमच्याकडच्या अपेक्षा? यो बघा खेळाडू पब्लिक आलेले एक एक करून, अजून तरी पोरं बाकी आहेत, पण पडग्याची पोरं आलेली आहेत आपल्या इथे प्रॅक्टिसला.
काय गाईत,
पिच पिच रिपोर्ट घ्यायला आलेले आहेत. मोबाईल बिबाईल ठेवा, पिच बघायचे.
आम्हाला भाजण्याची भाजण्याचे बॉलर आम्हाला चेक करायचे कसे बॉल टाकतात हे. त्यांना मॅच लागणार आहे आमची, कधी पण लागू शकते, म्हणून त्यांची बॉलिंग बघायला आलोय मी.
हा मी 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 प्रॅक्टिस बॉलर आहे का.
काही
चला मग आता खेळ चालू करू. माझं थोडंसं सीन दाखवीन, सगळं दाखवीत नाही बसणार.
गाईत आमचा पण बॅटिंगचा सीन बघा का, भाजण्यावाल्यांना मी दोन तरी मारू शकतो सहा बॉलात.
हो ना,
काय वाटतं गाई तुम्हाला?
बघूया बघूया कुठपर्यंत खरा होतो या.
भेटू आपण बॅटिंगला.
सध्या ग्राउंड आमचा जरा ग्राउंड सपाट नाही, आबडधोबड आहे तुझ्यासारखा.
आम्हा ढवर आहे.
चला खेळ झालेले चालू. विश्वास पहिली बॅटिंग करतो. सुंदर असा बॉल आणि भिरकावून दिलेला विश्वासच्या बॉल चार रन. चला मग मी सध्या किपर राहिला, बघू दोन नाक नंबरला भेटेल खेळायला. सूर्यप्रकाश खूप आहे. चला मग प्रॅक्टिस करूया थोडी. हे कॅच नो, एवढी बेकार परिस्थिती कधीच आली नव्हती धीरजवर. दोन इनिंग मध्ये फक्त पाच बॉल गेला, चोवीस बॉलामध्ये फक्त पाच बॉल घालला ना आउट झाला. काय बॉलाचा ईश्वरनी नजर लावले. ईश्वरची बॅट आता घेणार नाही मी कधीच. ईश्वरच्या बॅटी खाली गेलो. वेल कॅच, वेल कॅच. गेला वर्षा भैया, याने आउट घातला. जम्बोनी ना मला हाकलीत होता, निंग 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 करतो निंग. असू दे, असू दे मनोज भाऊ. वय झालेलं फिल्डर पण आहेत आपल्याकडे. ग्राउंडवरचा आजचा ग्राउंडवरचा दिवस ब्लॅक डे होता माझ्यासाठी, खूप वाईट होता. म्हणजे एवढा बेकार वाईट दिवस होता ना, काय सांगू तुम्हाला. चोवीस बॉलामध्ये पाच बॉल गेला, दोन वेळा आउट झालो. नाही, माझी फाटते, माझी फाटते तुला. तुझ्याशी नाही लावू शकत इथं, कॉन्शियस गेलं मी वाटल्यास. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला भेटूया उद्या मॅचला डायरेक्ट.